सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते हा मंत्र म्हणायचा. तर ताई वाकडवरून आलेले आहेत पूजा साहित्य खरेदी करायला. अगोदर ताईंनी ऑनलाईन ऑर्डर केली होती, आता ताई खरेदी करायला शॉपवरती आल्यात. तर बघूया ताईंनी काय काय घेतलेलं आहे. येऊ का फोन घे आणि इकडं. तर ताईंनी बघा आपल्याकडे कुंचन सेवा घेतलेली आहे. त्यांची सगळी इच्छा पूर्ण व्हावी ज्या इच्छेसाठी ताईंनी घेतलं आहे त्यांना विधिवत आपण पूजा करून देणार आहे. तर बघा कमळाचं फुल आहे, अक्षद आहेत, लवंग आहे, त्यासोबत मोती, पोवळा, श्रीफळ हे सगळं त्यांनी चांदीची रत्न घेतलेली आहेत. त्यासोबत बघा ताईंनी आपल्याला हा शिक्का घेतलेला आहे चांदीचा, बघू शकता तुम्ही. लक्ष्मीचा शिक्का घेतलेला आहे चांदीचा. ही ताईंनी अशी सामग्री घेतलेली आहे आपल्याकडं. त्याचबरोबर बघा ताईंना आपण विधिवत कुंचन पूजा करून देणार आहे त्यांच्या चांगल्या इच्छेसाठी. तर स्वामी कृपेने त्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. त्यासोबत ताईंनी बघा हा पोवळासुद्धा घेतलेला, पंचरत्न घेतलेले आहेत आपल्याकडं. आणि स्वामीसुद्धा आशीर्वाद सर्वांनाच देतात, तसं ताईंनासुद्धा देतील. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडे पंती घेतली, जसं की कुंचन सेवेसाठी बघा ही पंती नक्की ठेवा, कारण ही पंती जी आहे ती बरोबर 2.5 ते 3 तास चालते. ह्याला अत्तर लावायचं आहे गुलाबाचं. तर कुंचन सेवेसाठी ह्याला गुलाबाचा अत्तर लावायचा आहे आणि तो प्रज्वलित करायचा, कारण माता लक्ष्मी ही गुलाबाने प्रसन्न होते आणि आपल्या घराकडे आकर्षित होते. तर ताईने गुलाबाचा अत्तर घेतलेला आहे. तर बघा इथं असं गुलाबाचं तुम्हाला अत्तर लावायचं आहे पंतीला. आणि कुंचन सेवेसाठी 2.5 ते 3 तासात चालला पाहिजे का ताई, कारण आपण एवढी सेवा करतो, मंत्र जाप वगैरे 1 तासात तर तुम्ही रोज लावा, पण सेवेसाठी लक्ष्मीच्या ह्या पंत्या 1 किंवा 2 लावा, म्हणजे 2.5-3 तास चालतात आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होते. नंतर ही पंती संपल्यावरती तुम्ही जो तुपाचा डब्बा घेतला आपल्याकडे 1 तास 10 मिनिटं चालणारा, अगदी ह्याचा दिवासुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता. तर ताईंनी बघा तुपाचा डब्बा घेतलेला 1 तास 10 मिनिटं चालणारा. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडं धूपकोन घेतलेला आहे मोगऱ्याचा सुंदर असा. त्याचबरोबर ताईंनी गुलाबाचा एक धूपकोन घेतलेला आहे आपल्याकडं. त्याचबरोबर जो मी धूप लावला हे बघा कसा धूप छान चाललाय, बघू शकता तुम्ही. हा धूपसुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेला आहे वेदा, हे बघा वेदाचा धूप कप घेतलेला आहे. कुंचन सेवेसाठी ताईंनी आपल्याकडे एक पोटली घेतलेली आहे कुंचन सेवेसाठी येलो कलरची. त्याचबरोबर ताईंनी बघा भीमसेन अगरबत्ती घेतलेली आहे. त्याचबरोबर केसरहीन अगरबत्ती घेतलेली आहे. कोणता अत्तर आहे काकू?
रोज.
रोज गुलाब अत्तर घेतलेला आहे. 2 घेतलेत का?
नाही, एकच.
एकच आहे. हां, तर हे सेवनचक्र ब्रासलेट, तर ताई हे सेवनचक्र ब्रासलेट आहे ना, ओपन करा काकू. तर ताईंनी बघा हे घेतले चंदन पावडर देवी देवतांच्या मूर्त्या स्वच्छ करण्यासाठी. त्याचबरोबर ताईंनी एक कस्तुरी बॅग घेतली. तर ताई ही कस्तुरी बॅग आहे ना, कुंचन सेवा झाल्यानंतर तुम्ही जे रत्न ठेवणार कपाटामध्ये तुमच्या कॅश बॉक्समध्ये, तेव्हा तुम्ही हे सुद्धा त्या पोटलीमध्ये बॅग ठेवा किंवा माता लक्ष्मी आकर्षित होते, कस्तुरी आहे ना, तेव्हा तुम्ही तुमच्या कपाटात ठेवू शकता. त्याचबरोबर ताईंनी बघा हे सेवन चक्र ब्रासलेट घेतले. सेवन चक्र बॅलन्स होण्यासाठी आपल्या शरीरामधले किंवा आपल्याला जी इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी सेवन चक्र परिधान करतात. तर सेवन चक्र ॲक्टिवेट कसं करायचं ताई, तर बघा असं सकाळी तुम्ही लावणार ना धूप, तेव्हा ह्या धुपावरती धरायचं आणि ह्याला तुमच्या जी मनात इच्छा आहे ती बोलायची किंवा धूप लावून तुम्ही असं सुद्धा धरू शकता. आता तुमचा मुलगा काय करतो UPSC MPSC, त्यासाठी त्याला बोला तुम्ही किंवा त्याला बोलायला लावा आणि रोज एक विश मागायची, रोज करायचं ताई. सकाळ आंघोळ केली की एक धूप आणि तुपाचा दिवा जसं मी लावलाय, रोज ह्याच्यावरती विश मागायची आणि एकच विश मागायची, रोज वेगळी नाही. तर जी विश पूर्ण होत नाही तोपर्यंत तीच मागायची रोज ह्याच्यावरती. आणि सेवनचक्र असं धुरावरती ॲक्टिवेट करायचं किंवा उन्हामध्ये सुद्धा तुम्ही हे ठेवू शकता सकाळच्या, पण धुरावरती ॲक्टिवेट करा. देवासमोर जर तुम्ही इच्छा बोलले तर लवकर पूर्ण होते. तर हे सेवनचक्रसुद्धा ताईंनी आपल्याकडं घेतलेलं आहे. त्याचबरोबर गणपती पूजा अगरबत्तीचा पुडा, तर ही अशी ताईंची ऑर्डर आहे. तर कुंचन आपण ताईंना देणार आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने त्यांच्या सगळ्या इच्छा चांगल्या पूर्ण हो हीच मी माता लक्ष्मीच्या चरणी सेवेसाठी त्यांनी घेतलेला आहे हा कुंचन. ती सेवा माता लक्ष्मी आई तुमच्या कृपेने लवकरात लवकर पूर्णत्वास जाओ, कारण जेवढ्या सेवा आत्तापर्यंत कुंचनच्या ज्या ज्या ताईंना दिल्या त्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा, चांगली स्वप्न, कर्जमुक्ती असो, घराचं स्वप्न असो, अडकलेले पैसे असो, सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. तशीच ताईंची इच्छा पूर्ण करा. अरुणाताई असं नाव आहे त्यांचं, तर तुम्ही सुद्धा ताईंसाठी प्रार्थना करा, कारण कसं असतं एक पवित्र आत्म्याने केलेली प्रार्थना भगवंतापर्यंत पोहोचते. त्यामुळे तुम्ही एकमेकासाठी प्रार्थना करा, तुमच्यासुद्धा चांगल्या इच्छा पूर्ण होतील. तर अशी ताईंची सेवा आहे. ते तुमच्या कपाटामध्ये ठेवा आणि कुंचन जेव्हा तुम्ही पूजा कराल, मांडाल एखाद्या डिशमध्ये किंवा कशावर, तेव्हा तुमची जी इच्छा आहे ती बोला आणि माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत ओम श्री महालक्ष्मी देवी नमः, त्याच्यामध्ये तांदूळ टाकायचे आणि ते तांदूळ संध्याकाळी भात वगैरे केला तर चालेल. तुमच्या मुलाला सुद्धा खाऊ घाला, घरामध्ये सुद्धा सगळ्यांना. आणि दुसऱ्या दिवशी उचलायचं, पण दिवशी करायचं.
मग ती पूजा दुसऱ्या दिवशी उचलायची.
आणि हे सगळे रत्नादी मोजून घ्या. कधी कधी भात शिजवताना त्यात तांदूळ गेले, मोती गेला, असं नको व्हायला.
हो.
तुम्ही जे घेतले ते मोजा आणि व्यवस्थित ठेवा. स्वामी एक फुल द्या.
ते बघा.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.